नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मला बऱ्याच वेळेस कमेंट येतात की तुम्ही प्रत्येक विषयावर व्हिडिओ दाखवत असतात, वेगवेगळे उपाय दाखवत असतात, परंतु गर्भधारणेच्या वेळेस जो त्रास होतो, पोटात दुखणे, ओटीपोटात दुखणे किंवा ओमेट होणे म्हणजे चोकाऱ्या होणे, यावर कुठलाही उपाय दाखवत नाहीत. परंतु मुख्य प्रश्न असा आहे की या ओकारा थांबवायला हव्या का? हा त्रास होत असेल तर आपसूक आपण थांबवायला हवा का? तर हे नॅचरल असल्यामुळे हे थांबवू नये, तर ज्या वेदना होत आहेत या थोड्या सहन कराव्यात. परंतु हो, अति जास्त जर त्रास होत असेल, अति जास्त समस्या होत असतील तर मात्र तुम्ही हा उपाय करू शकतात. कारण गर्भधारणेसाठी शरीरातील निसर्ग गर्भाच्या निकोप वाढीसाठी आपले शरीर शरीरातील अल्कलीचा उपयोग करत असतो आणि त्यामुळे तेवढीच आम्लता शरीराच्या अन्य भागात देखील साठून राहते आणि तेथून ती पोटात येते, म्हणून आपल्याला ओकारे होतात, पोट दुखते, त्रास होतो. म्हणून शक्यतो या वेदना थांबवू नये. तर असो, जास्त त्रास होत असेल तर याप्रमाणे पुदिना घेऊन मिठाच्या पाण्याने प्रथम स्वच्छ धुवून घ्या व मिक्सरमध्ये पाणी न टाकता पुदिना वाटून घ्या व याप्रमाणे याचे रस एका स्वच्छ कापडाने गाळून घ्यायचे आहे आणि नॉर्मल कोमट पाणी घेऊन यामध्ये फक्त दोन चमचे भरून हे रस टाकायचे आहे. ताजे रस टाकून हे पेय ज्या महिलांना त्रास होत आहे अशा महिलांना प्यायला द्यायचे आहे. यामुळे कितीही ओकारे होत असतील, उलट्या होत असतील, म्हणजे चोमेट होत असतील तर थांबण्यास मदत होते. आणि जर पोट दुखत असेल, वेदना होत असतील तर यामध्येच एक चमचा भरून मध मिक्स करून देखील तुम्ही देऊ शकतात. म्हणजे यामुळे आपल्या बाळाला देखील कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही, आपल्याला देखील त्रास होणार नाही व नॅचरल पद्धतीने या वेदना सहजतेने निघून जातील. तर मग मैत्रिणींनो, आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि आपल्यासारख्या जास्तीत जास्त भगिनींपर्यंत देखील हा व्हिडिओ पोहोचवा. जास्तीत जास्त शेअर केल्यामुळे सर्वांना याचा फायदा मिळेल. धन्यवाद.